हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. Daily blogs येतात माझे 3, 3:30च्या टायमाला. बघायला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑल ऑप्शनची घंटी दाबा आणि सबस्क्राईब करून माझे डेली ब्लॉग बघा. नोटिफिकेशन येऊन जाईल. ज्यावेळेस मी लाईव्ह येईन किंवा ब्लॉग टाकेन त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. त्यासाठी सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. जरी कोणाचं यूट्यूब चॅनल असेल, मीही बघेन त्यांचं चॅनल. त्याच्यासाठी माझ्या एका कमेंटखाली मेसेज करा, मी जरूर म्हणजे सपोर्ट करेन किंवा मला दिसले तर मी जरूर सबस्क्राईब करेन. कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब असंच करत राहा. बघा, मी आज रुटीन माझं दाखवत आहे. रुटीन बोललं तर काय माझं रोजचं चालूच असतं. हे आपलं जे रोज लागणारं स्वयंपाक, धुणं, भांडे हे पूर्ण काय मी दाखवत नाही. फक्त स्वयंपाकाचं आणि माझं थोडंफार बोललेलं हेच दाखवत असते. आणखी न जुनं काय बघायचं असेल तर कमेंट करून जरूर सांगा. बघा, झाला आहे सकाळीची मॉर्निंग. चहा झाला आमचा. चहा पहिल्यांदा स्टार्टिंगला 6:30ला चहा होतो. 6:30च्या नंतर मग कारले कट करून ठेवले होते संध्याकाळीच. पूर्वनियोजन करून ठेवायचं, कारण आपल्याला नंतर गडबडीच्या टायमाला होऊन जाते. याच्यासाठी सकाळी जर मी कापायला घेतले असते मला ह्यालाच 9-10 वाजले असते, नाही सॉरी 8-9 वाजले असते. यासाठी काय करते मी, कोणतं पण भाज्या वगैरे आणले ना, आधी मी स्वच्छ करून धुवून त्याला सुकवून आणि लगेच कट करून पॅक डब्यामध्ये भरून ठेवते. बघा, मी असं संध्याकाळी कट करून भरून ठेवले होते. जे उद्या आपल्याला भाजी बनवायची आहे ना, ते आधीच किचनवरती काढून पूर्ण झाकून वगैरे ठेवायचं आणि सकाळी उठलं की लगेच आपल्याला सगळं जागच्या जागी मिळून जाते. त्यासाठी लवकर स्वयंपाक होऊन जातो. जिथं 1-2 घंटे लागतात ना स्वयंपाकाला, तिथं आपण अर्ध्या तासात स्वयंपाक उरकून जातो. बरं, जर गडबडीच्या टायमाला असं करून बघा. मग घेतले आहेत मी कारले भाजून छान वगैरे, बांधून वगैरे नाही ठेवले मी मिठाच्या पाण्यात वगैरे नाही. लगेच मी कापलेले भाजले, लगेच भाजले की लगेच थंड पाण्यात ठेवायचे 5-10 मिनिट. आणि लगेच मी घेतलं आहे लसूण, शेंगदाणे, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता. आता शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्याला बारीक करून घेते. बघा तुम्ही कशा प्रकारे स्वयंपाक करतो का, कोणती भाजी अशी आवडली तर कमेंट करून जरूर सांगा. माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. बघा, लसूण काढून घेतलेला आहे. लसूण, कढीपत्ता थोडासा लेकरं काढून टाकतात म्हणून काय करते मी, आणि आपल्याला कढीपत्ता खूप शरीरासाठी चांगला असतो बरं, काढून टाकायचा नाही. त्यासाठी काय करायचं, आपण बारीक ज्यावेळेस करतो ना फुनीत टाकण्याच्या आधी फुनीत पण थोडा टाकायचा आणि ज्यावेळेस आपण वाटण करून घेतो त्यावेळेस पण मध्ये टाकायचं, कारण केसासाठी शरीरासाठी खूप छान असतो कढीपत्ता. बरं, जर केसांचे काही प्रॉब्लेम असल्या तर जरूर तुम्ही अशा प्रकारे टाकत जावा कढीपत्ता हे. मग कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, टमॅटो बारीक करून घेत आहे मी पेस्ट.
आणि पेस्ट करून टाकलं ना लेकरं काढत नाहीत, नाही तर टमॅटो वगैरे थोडंफार काढून टाकतात. मग दिसण्यासाठी मी थोडंसं टाकते असं तेलात पण. मग घेतली आहे ते पूर्ण तेल टाकून टमॅटो आणि कढीपत्ता टाकून लगेच त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट करून घेतलेली होती ती पेस्ट टाकली. छान त्याला फ्राय करून घेतलं तेलामध्ये. तुमची पद्धत कशी आहे तेही शेअर करा, मला सांगा, कमेंट करा. पुन्हा नंतर अशा पद्धतीने केले की कसं लागलं हेही करून सांगा. एक वेळेस करून बघा अशा पद्धतीने कारलं, कडू बिलकुल लागणार नाही आणि जे खाणार नाहीत ते पण खातील बरं. खूप छान होते अशा प्रकारे रेसिपी कारल्याची भाजी. भरून पण होते, भरून थोडंसं आणखीन मी टाकेन कधीतरी व्हिडिओ, चालते. बघा लगेच पूर्ण घेतला आहे भाजून मसाला. लगे हिरवी लाल मिरच, आपण हिरवी मिरच टाकली होती 1 ते 2, त्यासाठी लाल मिरच आपण व्यवस्थितच टाकून घ्यायची, जेवढी होईल आपल्याला जशी लागेल तशी. आमच्या इकडे तिखट चालतं म्हणून मी 1-2 चमचे टाकलेली आहे लाल तिखट. आता हे पाण्यामध्ये कारले ठेवून घेतले, म्हणजे भाजून ठेवलेले होते, ते आता घ्यायचे चांगले स्वच्छ धुवून आणि पिळून. पूर्ण ह्याचं कडूपणा निघून जातो ह्या पाण्यामध्ये, जास्त काही राहत नाही. त्यासाठी भाजी खूप छान लागते आणि कडूही लागत नाही. लेकरं देखील चपाती आणि कारल्याची भाजी खातात. अशा प्रकारे करून बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनल नवीन असाल तर मी लाईव्ह येणार आहे 7 वाजता. जरी कोणाला मला बोलायचं असेल तर लाईव्ह 7 वाजता येऊ शकता तुम्ही. कमेंट करा. अशा प्रकारे झाली आहे भाजी. आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि ह्याला 1-2 वाफ काढून घ्यायची. 5 ते 10 मिनिट वाफ काढून घ्यायची. झाली आहे माझी भाजी, कारल्याची भाजी. लगेच लगे हात मी पीठ पण मळून ठेवलेलं आहे. पीठ मळलं की लगेच चपात्या ही करून घ्यायच्या. फटाफट होऊन जातं स्वयंपाक, लवकर लागतं ना आपल्याला, डबा वगैरे द्यायचा असते. जितकं तुम्ही पूर्वनियोजन करून ठेवचाल ना तितका लवकर आपला स्वयंपाक होऊन जाईल. ज्यावेळेस आपल्याला लवकर सकाळी उरकायचं आहे, डबे द्यायचे आहेत किंवा असं अर्जंट कोणतं काम आहे, त्यावेळेस काय करायचं आपलं, ज्या ज्या दिवशी आपण रोजचं बी बोललं तर जे वर्किंग वुमन असतात त्यांच्यासाठी देखील हे फायद्याचं आहे. म्हणजे आपण पीठ वगैरे आठवड्याचं एकदाच आपण दळून आणलेलं असतो, ते आपल्याला दरवेळेस काही चाळणं होत नसते. चाळणं होत नसल्यामुळं आपण एकदाच जर आपण वेळ असला, ज्या दिवशी आपल्याला सुट्टी असेल किंवा ज्या दिवशी आपल्याला वेळ आहे त्या दिवशी पीठ वगैरे सगळं चाळून ठेवायचं, भरून ठेवायचं. का कारण लगे हातासारखं घ्यायचं आणि लगेच बनवून ठेवायचं. तांदूळ असेल तांदूळ निवडून ठेवायचे स्वच्छ करून. बघा माझी भाजी शिजली आहे कारल्याची. मी शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेतले. खूप छान झाली आहे भाजी. रेसिपी कशी वाटली माझी कमेंट करून जरूर सांगा. पूर्वी नियोजन असलं की स्वयंपाक लवकरात लवकर होऊन जातो. पण नंतर शेंगदाणे वगैरे एक 4 दिवसाचे म्हणजे भाजून वाटून ठेवायचं पावडर करून, त्या टायमाला आपल्याला सुचत नाही. पण नंतर लसूण सगळ्यात मोठं म्हणलं काम आपलं स्वयंपाकातलं तर काय लसूण आणि पीठ मळणे बरं, खरं सांगते. लसूण पण एक 4 दिवसाच्या आठवड्याचा काढून आपण ठेवू शकतो, बरोबर आहे ना? काकांना लगेच घ्यायचं आणि ठेवून टाकायचं, म्हणजे वापरायला येते पटकन करून.
काढलेला असला की पेस्ट करून टाकता येते लसूण, कोथिंबीर, अद्रकची. ओके, बघा कसा वाटला माझा आजचा स्वयंपाकाचा व्हिडिओ. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी खूप वेळेस सांगितले ही कसं आहे, असं व्हॉइस देताना समजत नाही किती वेळेस बोललो आपण. लगे हात मी चपात्या पण करून घेते. बघा, मी काय असं पूर्ण पीठ वगैरे मळलेलं दाखवलं नाही, गडबड होती सकाळची आणि गडबड असल्यामुळं पूर्ण डिटेलमध्ये मला पण ब्लॉग करणं होत नाही. त्यासाठी मी काय करते, थोडंफार थोडंफार शूट करत असते. एका हाताने शूट करणे, मोबाईल ठेवणे, नंतर आणखी सेटिंग करणे, ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 2 घंटे लागतात. त्यासाठी मी काय करते, म्हणजे थोडेसे थोडेसे शूट मीच मी घेतच असते. उरकून द्यायचं ह्यांना लेकरांना, त्यासाठी 5-10 मिनटाचं तर 5-10 मिनटाचं शूट करतच असते मी आता अधूनमधून. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला व्हिडिओ दिसतो 5 ते 10 सेकंदाचा, बरं तो ह्याला मेहनत खूप सारी असते बरं. पूर्ण नियोजन करावं लागतं, पूर्ण त्याचे मोबाईल सेटिंग करणे, पुन्हा बरोबर ठेवणे, शूट होऊ लागले का नाही ते लक्ष देणे, खूप सारी मेहनत असते. दिसायला आपल्याला 5 ते 10 सेकंदाचा व्हिडिओ दिसतो आपल्याला मिनिटाचा, पण तो खूप सारी मेहनत असते. प्लीज लाईक करा आणि सपोर्ट असंच राहू द्या तुमच्या सर्वांचा. मला जर बोलायला आवडत असेल तर जरूर 7 वाजता लाईव्ह या, मी लाईव्ह घेणार आहे. तुम्ही जुडू शकता, मला बोलू शकता, तुमच्या छान छान कमेंट करा, तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये किंवा 7 वाजता संध्याकाळी मी लाईव्ह घेणार आहे. जरूर कमेंट करा कसा वाटला आजचा स्वयंपाक, माझा ब्लॉग. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या. झाली आहे कारल्याची भाजी, चपाती आणि भेंडी होती थोडीशी शिल्लक. बघा, पूर्ण मेनू मी वाढला आहे. भेंडी, चपाती, कारल्याची भाजी खूप छान होते. अशा प्रकारे करून बघा एक वेळेस. पूर्ण डिटेलमध्ये माझ्याकडे व्हिडिओ आहेत भरपूर सारे. कोणाला जर पाहायला आवडत असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे त्याची लिंक, बघा. बाय, काळजी घ्या.